आणि इकडे बघा, इकडे
आज एकदा पुन्हा एकदा मिसळ आहे आज बऱ्याच टायमाने, कारण मटकी भिजत घातली होती मी आणि मटकीला मोड आले होते, सो मिसळ बनवली.
मिसळ बनते इकडे, बघू शकता मस्त. आता डायरेक्ट खाताना भेटूया.
चला.
पाव पण आणलेले आहेत, लादी पाव वगैरे आणलेत.
येस.
मस्त मिसळ भारी आले. मधुरी येते का खायला मिसळ? आणि इकडे बघा मस्त मिसळ आता केली आहे, म्हणजे सकाळची मिसळ आहे, गरम केलं रस्सा, पाव अजून फ्रेश आहेत. चला खाऊन भेटू नंतर. मंडळी, आता आम्ही चाललोय पाम बीचला, सीवूड्सला. भरपूर म्हणजे मला इच्छा झाली की पाम बीचला आम्ही लग्नाच्या आधी भेटायचो ना, त्यावेळी पाम बीचला भेटायचो आम्ही एक दोनदा. सो आता तिकडेच चाललोय आम्ही, पुराणी यादी ताजा करणे. सो आता पाम बीचला चाललोय, सीवूड्सला. तुम्ही पाम बीच पाहिला असेल, नवी मुंबईकरांना तर माहितीच आहे. आता जाऊया आपण तिकडे, जाऊन बघूया. तिकडे मस्त आहे वॉक, म्हणजे मस्त आहे की वॉक घेऊ शकता, टाइम स्पेंड करू शकता. चला पाम बीचला. मंडळी, आता आलोय आम्ही पाम बीचला. इकडे सीवूड्स, इकडे गाडी लावली आम्ही. आता इकडे बघा, इकडे फिरायला पार्क आहे इकडे. हे बघा, मस्त थंड वाटते इकडे. आणि
मच्छर पण आहेत आणि इथे
<laughs> मच्छर माधुरीलाच चावतात, मला चावत नाहीत.
मला चावतात भरपूर.
तिकडे आलोय भरपूर दिवस, म्हणजे लग्नाच्या आधी आलेलो मला वाटतं ना, त्याच्यानंतर आत्ता आलोय आम्ही.
हो.
सो बोललो आज फिरायला येऊ, मस्त टाइम स्पेंड करू इकडे, पुराणी यादी ताजा. चला आता नंतर भेटू, थोडा वेळ बसतो फिरतो, नंतर भेटू. काय बघते?
काहीतरी यायचं झाडातून किडा बिडा.
<laughs> आणि इथे तलाव आहे, लेक आहे छोटासा.
हा ना.
हा, आणि इकडे बघा लेक आहे, पाम बीच लेक.
पाहिजे.
आणि इकडे काय सिटी दिसते मस्त, है ना.
ठुमक ठुमक. हो. ठुमक ठुमक तुझी तू पहाडी.
इकडे पहिले मला वाटतं बेंचेस होते, ते आता काढलेत.
तिथे नव्हते बेंच.
नाही पलीकडे इकडे गार्डन होतं, गार्डन होतं, सॉरी गार्डन होतं ना.
हा, बेंच इथे आहेत.
बेंचेस इथे पण होते, आहेत काय काय, पण इकडे गार्डन होतं, ते आता काढलंय सगळं.
आहेत आहेत.
आपण विचार करतोय
की लग्न का केलं?
मी लग्न <laughs> कशाला लग्न केलंस तू? हा, मला वाटतंय याची बायको या लेकमध्ये पडली आहे, त्यामुळे जास्त टेन्शनमध्ये आहे. हा, याची बायको लेकमध्ये पडली आहे या, त्यामुळे जास्त टेन्शनमध्ये येतो.
काही बोलतो.
मतलब कुछ भी.
चल.
A few hours later.
1770 भाई, आपण जवळपास 1770 मीटर म्हणजे 2 किलोमीटर, 1.75 किलोमीटर चाललो आहे.
1.75 किलोमीटर पर्यंत.
पूर्ण राऊंड मारला, पहिल्यांदा मारला मला वाटतंय, पण ऑपोजिट डिरेक्शननी मारला ना आपण. सो इकडे आता चाललं झालेलं आहे, तर निघतो आम्ही घरी.
तर मंडळी, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.